नुकतेच सिन्नर तालुका दौऱ्यावर असणारे केंद्रीय अर्थराज्यमंत्री नामदार भागवतराव कराड यांनी बारागाव पिंपरी येथे भेट दिली असता त्यांचे भाजपा तालुका उपाध्यक्ष तथा गोसावी सेना महाराष्ट्राचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी भव्य दिव्य स्वागत करत त्यांना दशनाम गोसावी समाजातील विविध मागण्यांबाबत निवेदन दिले व समाजातील रास्त मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तालुक्यातील निमगाव येथे शेतकरी मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी तालुका दौऱ्यावर असणारे केंद्रीय अर्थराज्यमंत्री नामदार भागवतराव कराड यांनी रविवार दिनांक 8 जानेवारी रोजी बारागाव पिंपरी येथे भाजपा तालुका उपाध्यक्ष तथा गोसावी सेना महाराष्ट्र तालुका अध्यक्ष दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांना धावती भेट दिली. या दरम्यान दत्ता गोसावी यांनी त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत केले व दशनाम गोसावी समाजातील साधू संतांवर होणाऱ्या हल्ल्याबाबत संरक्षण द्यावे, दशनाम गोसावी समाजातील जमीन समाजाच्या नावे हस्तांतरित करावी, समाजातील समाधीभूमी व समाजाच्या नावे कायम करण्याबाबत त्याची सुरक्षा व पुनर्विकास करण्याबाबत तसेच समाजाच्या आर्थिक दुर्बल घटक व शालेय विद्यार्थी यांना शासनाकडून शिष्यवृत्ती व वसतिगृह देण्याबाबत, समाजाला अल्पसंख्याक दर्जा देऊन ॲट्रॉसिटी सारख्या कायद्याचे संरक्षण द्यावे, समाजातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्या या व यासारख्या विविध मागण्यांचे निवेदन त्यांनी मंत्री महोदय यांना दिले. यावेळी त्यांच्या समवेत बारागाव पिंपरी येथील युवा सेना उपजिल्हा प्रमुख विजय कटके, भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, वसंत शहाणे, अजित शेख, पांडुरंग संत, सागर गोसावी, सार्थक गोसावी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.